सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी यावर आधारित हा तांत्रिक कोर्स असून त्या व्यतिरिक्त इतर काही पॉईंट्स असतील तर ते आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. ऐंशी गुणासाठी हे पुस्तक आहे, तुम्ही घेतलं असेल अशी अपेक्षा करतो, तर कोर्स तुम्हाला व्यवस्थितरित्या समजेल. आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि राजीव गांधी किशोरवयीन मुलींचे सक्षमीकरण योजना ह्या दोन योजनांचं सविस्तरपणे माहिती पाहिलेली आहे. मित्रांनो, भगिनींनो, हे ऐंशी मार्कासाठी पुस्तक आहे, ते नक्की तुम्ही घ्या ज्यांनी घेतलं नसेल. आणि चाळीस गुणासाठी एकदम pure exam oriented one liner स्वरूपात चाळीस गुणासाठी हे पुस्तक आणि नव्याण्णव रुपयेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात टेस्ट असलेली महाराष्ट्रातली एकमेव टेस्ट सिरीज आणि फुल टेस्ट पाच आहेत. TURNING POINTS ॲपवर ते तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. तर आपला जो महत्त्वाचा मुद्दा आहे पुढील पॉईंट्स आपण पाहूया. या व्हिडिओमध्ये आपण ज्या काही योजना आहेत त्या संदर्भात व्यवस्थित पाहूया. किशोरवयीन मुलांच्या पोषणासाठी असलेले काही राष्ट्रीय कार्यक्रम पाहूया. सबला, Rajiv Gandhi scheme for empowerment of adults and girls, सबला, जे आत्ता वर पण पाहिलेले आहे, तर ती शॉर्टमध्ये पाहूया आपण. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या माध्यमातून अंगणवाडी केंद्राद्वारे राबवण्यात येते. या योजनेच्या अनेक उद्दिष्टापैकी एक उद्दिष्ट म्हणजे किशोरवयीन मुलींच्या आरोग्य व आहार स्थितीत सुधारणा करणे. यासाठी या योजनेअंतर्गत मुलींना पोषण आहार व folic I F A iron and folic ॲसिडच्या ज्या गोळ्या आहेत त्या दिल्या जातात. पुढची योजना आहे पोषण आहार. प्रत्येक किशोरवयीन मुलीस वर्षातील तीस तीनशे दिवस सहाशे कॅलरीचा उष्मांक, अठरा ते वीस ग्रॅम प्रोटीन्स व पौष्टिक घटकयुक्त पूरक आहार सप्लिमेंटरी न्यूट्रिशन दर दिवशी देण्यात येतो. अंगणवाडीत येणाऱ्या अकरा ते पंधरा वयोगटातील वयातील बिगर शालेय किशोर किशोरींना व पंधरा ते चौदा वयोगटातील सर्व किशोरींना टी एच आर अर्थात टेक होम रेशन या स्वरूपात पूरक आहार दिला जातो. आता लो फॉलिक ॲसिड गोळ्या या संदर्भात पहा. राष्ट्रीय ग्रामीण कार्यक्रमाअंतर्गत शाळेत जाणाऱ्या सहावी ते बारावी वर्गातील मुलामुलींना व शाळेत न जाणाऱ्या दहा ते एकोणीस वर्ष वयोगटातील सर्व मुलींना आठवड्यातून एकदा लोह व फॉलिक ॲसिडच्या गोळ्या दिल्या जातात. वर्षातून किमान पन्नास गोळ्या दर आठवड्याला एकदा किशोरवयीन मुलींना खाणे अपेक्षित आहे. ही जी गोळ्या आहेत किशोरवयीन मुलींनी खाणे अपेक्षित आहे. या गोळ्या शाळांमधून व अंगणवाडी केंद्रामार्फत दिल्या जातात. वर्षातून दोनदा दर सहा महिन्यांनी मुलींना अल्बेंडाझॉल चार हंड्रेड मिलीग्रॅमची जी आहे जंतनाशक गोळी दिली जाते. कधी? वर्षातून दोनदा. हे आहे ना, त्याच्यामुळं पोटात जे काही आजार असतात ते कमी होतात. आज मेडिकलवर बी गेल्यावर तुम्हाला हे मिळत असते, लक्षात घ्या. वर्षातून किमान एकदा प्रत्येक किशोरवयीन मुलींचे हिमोग्लोबिन तपासले जाते. शाळेत बघा, शाळेत न जाणाऱ्या किशोरवयीन मुलींची नावे अंगणवाडी केंद्रामध्ये नोंदवून त्यांना या सुविधा देण्यात येतात. बघा, हे पुस्तक आहे आपलं आणि हा कोर्स आहे ते तुम्हाला माहीतच आहे. पुढे पाहूया, सुधारित किशोरवयीन मुलीकरता सॅग, इंग्रजीमध्ये ही योजना आहे SAG scheme for adults and girls. पूर्वीचं जे नाव होतं जी वरची योजना होती आत्ता मी सांगितलं शॉर्टमध्ये सबला योजना. सबला योजना यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये खूप सविस्तर घेतलेला आहे, परंतु मला ही जी सुधारित किशोरवयीन मुलीकरता योजना होती त्यासाठी मी वरचे चार पॉईंट हे शॉर्टमध्ये घेतलेलं आहे. बघा प्रस्तावना पहा. केंद्र शासनाने निर्धारित केलेल्या धोरणानुसार सबला अर्थात राजीव गांधी किशोरवयीन मुलींचे सक्षमीकरण ही योजना अकरा ते अठरा वयोगटातील किशोरवयीन मुलींच्या सक्षमीकरणाकरता दिनांक तीस एप्रिल दोन हजार अकराच्या शासन निर्णयानुसार राज्यातील बीड, नांदेड, मुंबई, नाशिक, गडचिरोली, बुलढाणा, कोल्हापूर, सातारा, अमरावती, नागपूर आणि गोंदिया या अकरा जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आहे. या योजनेनुसार प्रत्येक लाभार्थ्यांना प्रतिदिन पाच रुपये प्रमाणे खर्च करण्यात येतो. तथापि केंद्र शासनाने योजनेच्या अंमलबजावणी आता बदल सुचवण्यात आलेले आहेत. तर बघा त्यानुसार काय बदल केलेले आहेत ते बघा. सदर योजना सुधारित किशोरवयीन मुलींकरता योजना SAG scheme for adolescent girls या नावाने सध्याच्या अकरा जिल्ह्यातील जिल्ह्यासह राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये राबविण्यास लाभार्थीच्या लाभार्थीची वयोगट आहे बदल करण्यात येऊन अकरा ते अठरा या वयोगटातील शाळाबाह्य व शाळेत जाणाऱ्या मुलीं मुलीऐवजी अकरा ते चौदा या वयोगटातील फक्त शाळाबाह्य मुलींचा समावेश या योजनेमध्ये आता करण्यात आलेला आहे. बघा अकरा ते अठरा या वयोगटातील शाळाबाह्य व शाळेत जाणाऱ्या मुलीऐवजी अकरा ते चौदा या वयोगटातील फक्त शाळाबाह्य मुलींचा समावेश या योजनामध्ये करण्यात आलेला आहे. प्रतिदिन द्यावयाचा जो दर आहे तो पाच रुपयेवरून नऊ पॉईंट पन्नास रुपये एवढा इतका वाढ केलेला आहे, असा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. जे काही पूर्वी आपण पाहिलं सबला योजना त्यामध्ये किती रुपये देत होतं? पाच, परंतु सुधारित ही योजना आहे त्यामध्ये आता नऊ रुपये पन्नास पैसे ते पर जे काही लाभार्थी आहे त्यानुसार देणार त्यांना. शासन निर्णय काय ते पहा. उपरोक्त प्रस्तावनेत नमूद केल्यानुसार राजीव गांधी किशोरवयीन मुलींचे सक्षमीकरण अर्थात सबला योजना हे केंद्र पुरस्कृत योजना ही केंद्र शासनाने सुचवलेल्या बदलानुसार यापुढे सुधारित किशोरवयीन मुलीकरता योजना SAG scheme for adolescent girls या नावाने सध्याच्या अकरा जिल्ह्यासह राज्यातील सर्व जिल्ह्यात राबविण्यास शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. हा शासन निर्णय आहे, तशाप्रमाणे आपण तो घेतलेला आहे. किशोरवयीन मुलीकरता योजना SAG scheme for adolescent girls ही सन दोन हजार अठरा एकोणावीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यात येत असून केंद्र शासनाने निर्देशानुसार सुरू राहील. सदर योजनेचे स्वरूप खालीलप्रमाणे आहे. किशोरवयीन मुलीकरता योजना सॅग म्हणजे ही योजनेअंतर्गत अकरा ते चौदा या वयोगटातील शाळाबाह्य स्टार करा मुलींचा समावेश असणार. या योजनेनुसार सर्व जिल्ह्यातील अकरा ते चौदा वयोगटातील सर्व शाळाबाह्य लाभार्थी मुलींना पूरक पोषणाव्यतिरिक्त प्रोत्साहन देण्यात येऊन त्यांना व्यावसायिक वोकेशनल प्रशिक्षण, कौशल्य प्रशिक्षण, स्किल ट्रेनिंग देण्यात जे स्किल ट्रेनिंग आहे देण्याची बाब अंतर्भूत आहे. बघा आता पुढे, याकरिता या योजनेतील लाभार्थ्यांना पूरक पोषण आहार आहाराकरिता प्रतिदिन लाभार्थी पाच प्रमाणे वार्षिक तीनशे दिवस ऐवजी आता वाढीव दराने प्रतिदिन लाभार्थी नऊ रुपये पन्नास पैसे प्रमाणे वार्षिक तीनशे दिवस याप्रमाणे निधीची तरतूद करण्यात येत आहे. तर पूरक पोषण आहाराव्यतिरिक्त नॉन सप्लिमेंटरी न्यूट्रिशन जे आहे म्हणजे प्र अन्न वगैरे आहार वगैरे ती प्रतिप्रकल्प एक पॉईंट पन्नास एक पॉईंट दहा म्हणजे एक लाख दहा हजार लक्ष याप्रमाणे राज्यातील पाचशे त्रेपन्न प्रकल्पासाठी सहा पॉईंट झिरो आठ कोटी रुपये निधीची तरतूद केलेली आहे. ही अमाऊंट महत्त्वाची नाही, कदाचित हे एक विचारलं विचारू शकतो. बघा योजनेचे उद्दिष्ट काय ते पाहूया. किशोरवयीन मुलीकरता योजना या योजनेअंतर्गत अकरा ते चौदा वयोगटातील शाळाबाह्य मुलींचा विकास व सक्षमीकरण करून त्यांना पोषण आहाराचा लाभ देणे, त्यांना पोषण व आरोग्यविषयक दर्जा सुधारणे, त्यांचा जो दर्जा आहे तो सुधारणे, लाभार्थी मुलींना आरोग्य, स्वच्छता, पोषण, प्रजनन व लैंगिक आरोग्य, कुटुंब आणि बालकांची काळजी याविषयी जाणीव जागृती करणे हे एक प्रमुख उद्दिष्ट आहे या योजनेचे उद्दिष्ट आहेत. तसेच लाभार्थी मुलींना गृहकौशल्य, जीवन कौशल्य, व्यवसाय कौशल्य उंचावण्याकरता मदत करणे, अकरा ते चौदा वयोगटातील शाळा गळती झालेल्या मुलींना म्हणजेच शाळाबाह्य औपचारिक सॉरी औपचारिक अनौपचारिक शिक्षण देऊन त्यांना मुख्य प्रवाहात आणणे, प्रचलित सार्वजनिक सेवा उदाहरणार्थ प्राथमिक आरोग्य केंद्र, पोस्ट पोस्टची शुद्धलेखन चुकलं, पोस्ट, बँक, पोलीस स्टेशन इत्यादीबाबत माहिती पुरवणे व मार्गदर्शन करणे. बारीक बारीक गोष्टी बऱ्याच महिलांना माहीत नसतात, तर त्या बारीक गोष्टी महिलांना पुरवठा करणे किंवा माहिती देणे यासाठी ही योजनेचं उद्दिष्ट आहे, प्रमुख उद्दिष्ट आहे. किशोरवयीन मुलीकरता योजना ही जी काही सध्या आपण माहिती पाहत आहोत, राज्यात सुधारित स्वरूपात राबविण्यात सध्याच्या अंगणवाडी सेविकामार्फत राबविण्यात येणार आहे. ही जी योजना आहे कोणामार्फत राबवण्यात येत आहे? अंगणवाडी सेविकामार्फत. पुढची योजना पाहूया, मिशन वात्सल्य. परिचय. महिला व बालविकास विभाग हे बाळाचे जीवन, सुरक्षा, विकास, सक्षमीकरण आणि सहभाग समग्रपणे व्हावे यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. बाल संरक्षण आणि पुनर्वसन सेवेअंतर्गत विभागाने राज्यात बाल संगोपन संस्थांची सी सी I E एक साखळी निर्माण केली आहे, ज्यामध्ये बालगृह, संगोपन केंद्र व निरीक्षण गृह आणि विशेष गृह इत्यादी सेवा आहेत. सी सी आय अर्थात अर्थात त्याचं विस्तारित रूप तुम्हाला माहीतच पाहिजे, child care institute, child care institute. Okay, म्हणजे इथं मराठीत दिलेलं आहे की राज्य बाल संगोपन संस्था इन्स्टिट्यूट. सी सी आयमध्ये राहणाऱ्या बालकांचा सर्वांगीण विकास व्हावा आणि ते समाजाच्या मुख्य प्रवाहात सहज सामील व्हावेत, तसेच त्यांचे पुनर्वसन यशस्वी व्हावे यासाठी महिला बालविकास विभाग कार्यरत असतो. त्यानंतर उद्दिष्टे काय ते पहा. वंचित, निराधार आणि दुर्लक्षित बालकांची काळजी घेणे, त्यांना संरक्षण देणे, अशा बालकांच्या पुनर्वसनासाठी शिक्षण व व्यावसायिक प्रशिक्षण देणे, निराधार, अनाथ, दुर्लक्षित बालकांना कौटुंबिक आधार मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणे, बालकामधील गुन्हेगारीचे प्रमाण कमी करणे, बालविवाहांना प्रतिबंध करणे आणि बाल तस्करीला प्रतिबंध करणे, बाल हक्क आणि न्यायाविषयी समाजात जे आहे जाणीव जागृती करणे. आता मिशन वात्सल्य अंतर्गत येणाऱ्या काही योजना आहेत, ते आहेत government children's home, specialised adoption agencies आणि उघडे निवारा ओपन शेल्टर्स, विशेष गृह स्पेशल होम्स, निरीक्षण गृह व वात्सल्य सदन आणि सुरक्षिततेचे ठिकाण. आता मित्रांनो, सॉरी भगिनींनो, एवढा आपण मिशन वात्सल्य योजना आणि सुधारित राजीव गांधी जी स्कीम आहे, SAG जी योजना आहे त्याबद्दल पाहिलेलं आहे. सबला योजनाबद्दल शॉर्टकट पाहिलेलं आहे, कारण सबला योजनेबद्दल जी मूळ सबला योजना होती त्याचं डिटेल आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आता ह्याच्या पुढे मिशन शक्ती योजना, उज्ज्वला, त्यानंतर अनुरक्षण गृह अशा काही स्कीम आहेत, त्या संदर्भात आपण ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला ही व्हिडिओ सिरीज आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला काही कमेंटमध्ये सूचना द्यायची असेल की तुम्ही ह्या विषयावर तुम्ही व्हिडिओ बनवा किंवा हा टॉपिक राहिला असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्की त्यावर व्हिडिओ बनवेल. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.